मला अपमानित केलं गेलं, माझ्यावर चप्पल उगारली गेली, माझ्यासारखी मुलगी कोणत्याही घरात जन्माला येऊ नये असं बोललं गेलं. बिहारमधील निवडणुकीच्या निकालानंतर यादव कुटुंबातील जो काही अंतर्गत कलह होता तो आता सोशल मीडियावर दिसतोय आणि चर्चेत आलाय. वडिलांसाठी स्वतःची किडनी देणारी मुलगी आणि आज त्याच वडिलांपासून दूर जाण्याचा निर्णय घेतेय. होय, मी बोलतेय रोहिणी आचार्य यांच्याबद्दल. बिहार निवडणुकीचा निकाल आला आणि राजदची कामगिरी निराशजनक ठरली आणि या पराभवाची जबाबदारी घेत स्वतःच्याच खांद्यावर घेऊन रोहिणींनी कुटुंब आणि पक्ष दोन्ही सोडत असल्याचं जाहीर केलंय. मग प्रश्न असा की वडिलांसाठी जीव देणारी ही मुलगी अचानक इतक्या टोकाला का पोहोचली? संजय यादव आणि रमीज यांच्यावर बोट का ठेवलं जातंय? कुटुंबावर नेमके आरोप ते काय आणि कशा करतायत? लालू प्रसाद यादव आणि त्यांच्या कुटुंबात नेमका काय वाद सुरू आहे? हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut To Cut मध्ये आपलं स्वागत. बिहारच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर एनडीएनं 200चा जागा टप्पा जो आहे तो पार केलाय. महागठबंधनला 100चाही आकडा पार करता आलेला नाहीये. महागठबंधनमध्ये राजदनं प्रमुख भूमिका निभावली होती, पण यावेळी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. 2015 मध्ये 85, 2020 मध्ये 75 जागा जिंकणाऱ्या राजदला यंदा फक्त 25 जागांवर समाधान मानावं लागले. त्यामुळे या पराभवाची संपूर्ण जबाबदारी राजदवर येऊन ठेपली आहे. त्याचं झालं असं की लालू प्रसाद यादव यांच्या कन्या रोहिणी आचार्य यांनी नुकताच ट्विट करत आपण कुटुंबाशी संबंध तोडत असल्याचा निर्णय जाहीर केला. या पोस्टमध्ये त्यांनी राज्यसभा खासदार संजय यादव यांचा उल्लेख करत मी सर्व दोष स्वतःवर घेते असं त्यांनी लिहिले. मी राजकारण सोडतेय आणि माझ्या कुटुंबाशी संबंध तोडते. संजय यादव आणि रमीज यांनी मला हे करण्यास सांगितले असंही त्या म्हणाल्यात. यानंतर एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून रोहिणी आचार्य या वेगवेगळ्या पोस्ट करतायत आणि याच पोस्टवरून कुटुंबातील अंतर्गत मतभेद किती तीव्र आहेत हे स्पष्टपणे दिसून येते. एका पोस्टमध्ये जी सकाळीच त्यांनी केले यामध्ये त्यांनी लिहिले, एका आईचा अपमान करण्यात आला, तिच्यावर चप्पल उगारली गेली, घाणेरड्या शिव्या देण्यात आल्या आणि मला माझं माहेर सोडण्यासाठी भाग पाडलं गेलं. तुम्ही माझ्या मार्गावर कधीही चालू नका, कोणाच्या घरात रोहिणीसारखी मुलगी किंवा बहीण जन्मू नये असं म्हणत त्यांनी स्वतःवर आणि परिस्थितीवर तीव्र भाष्य केले. रोहिणीवर पैशांच्या बदल्यात तिकीट मिळवण्यासाठी वडिलांना किडनी दिल्याचा आरोपही करण्यात आला असंही त्या म्हणाल्या. यानंतर पुन्हा संजय यादव यांच्यावर टीका करत रोहिणींनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलंय, तुम्हाला जर भाऊ असेल तर तुम्ही तुमच्या वडिलांना वाचवू नका, भावाला सांगा की वडिलांना त्यांच्या हिरणासारख्या मित्राची किडनी लावा. या विधानातून त्यांनी संजय यादव यांच्या हस्तक्षेपावर आणि कुटुंबातील त्यांच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली.
खरं तर लालू प्रसाद यादव आणि राबडी देवी यांना 7 मुली आणि 2 मुलं. 7 मुलीमध्ये रोहिणी आचार्य या राजकारणात बऱ्यापैकी सक्रिय आहेत, तर 2 मुलं तेजस्वी यादव आणि तेज प्रताप यादव हे दोघंही राजकारणात सक्रिय आहेत. 1997 मध्ये अस्तित्वात आलेल्या राष्ट्रीय जनता दलाचं नेतृत्व सध्या तेजस्वी यादव करतात. त्यांना लालू प्रसाद यादव यांनी सुरुवातीलाच आपला उत्तराधिकारी म्हणून घोषित केले. त्यामुळे पक्षातील जे काही निर्णय आहेत ते गेली काही वर्ष तेजस्वी यादवच घेतात असं दिसून येते. आणि याच तेजस्वी यादवांसोबत कायम दिसतात ते म्हणजे संजय यादव. खरं तर तेजस्वी यादवांचे संजय म्हणजे संजय जाधव असंही वर्णन काही ठिकाणी करण्यात आले. 2022 मध्ये जेव्हा लालू प्रसाद यादव किडनीच्या त्रासाने त्रस्त झाले होते त्यावेळी त्यांना एक किडनी रोहिणी आचार्य यांनी दिली होती. याच रोहिणी आचार्यांना लोकसभा निवडणुकीला 2024च्या लोकसभा निवडणुकीवेळी सारण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली होती. सारण हा लालू प्रसाद यादव यांचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. अशा दुसरीकडे बघायला गेलं तर बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तेज प्रताप यादव यांचा फोटो व्हायरल झाला. त्यांना पक्षातून कुटुंबातून निलंबित करण्यात आलं आणि खरं तर संजय यादव यांचं मधी मध्ये असणं हे तेज प्रताप यादव यांनाही पटत नव्हतं असंही ते अनेकदा म्हणाले. संजय यादवांविरोधात त्यांनी कधी रोखठोक भूमिका घेतली नसली तरी अप्रत्यक्षपणे RJD मध्ये संजय यादव यांचा असलेल्या प्रभावामुळे ते नाराज होते असंही म्हणलं जातं. काही जाणकार आणि पत्रकार असंही सांगतात की लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबात कुणाला भेटायचं असेल किंवा तेजस्वी यादव लालू यादव यांना भेटायचं असेल तर संजय यादव यांची परवानगी घेतल्याशिवाय तुम्ही या लोकांना भेटू शकत नाही. इतकं वर्चस्व RJD मध्ये संजय यादव यांचं आहे. मध्यंतरी काँग्रेस आणि RJDनं मतदार अधिकार यात्रा काढली होती. यावेळी रोहिणींनी एक फोटो पोस्ट केला होता आणि संजय यादव यांच्या विरोधात नाराजी व्यक्त केली होती, कारण या कार्यक्रमात तेजस्वी यादव उपस्थित नव्हते. तेजस्वी यादव यांची खुर्ची रिकामी होती आणि याच खुर्चीवर संजय यादव बसले होते. हाच फोटो एक्सवर पोस्ट करत तुम्ही तुमच्या नेत्याला स्वतःपेक्षा मोठं समजता आणि म्हणून तुम्ही त्यांच्या खुर्चीवर बसला आहात का असा प्रश्न विचारत त्यांनी हा फोटो पोस्ट केला होता. नंतर तो फोटो त्यांनी डिलीट केला, पण यानंतर संजय यादव यांचा पक्षावर वाढलेला प्रभाव आणि त्याबद्दलची रोहिणी आणि तेजप्रताप यादव यांची नाराजी स्पष्टपणे दिसत होती. आता ज्या संजय यादव यांच्यावर टीका करण्यात येते, आरोप करण्यात येते ते कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी जाणून घेऊयात. संजय यादव हे मूळचे हरियाणातील आहेत. त्यांचं कॉम्प्युटर सायन्समध्ये MSc झाले. क्रिकेटच्या मैदानावरूनच त्यांची आणि तेजस्वी यादव यांची ओळख झाली आणि ही ओळख घट्ट मैत्रीत रूपांतरित झाली. याच मैत्रीतून संजय यादव हे तेजस्वी यादव यांचे सल्लागार बनले. 2015 मध्ये जेव्हा तेजस्वींनी पहिल्यांदा निवडणूक लढवली तेव्हा त्यांच्यासोबत सतत असणाऱ्या व्यक्तीमध्ये संजय यादव प्रकर्षाने दिसून येत होते. यंदाच्या निवडणुकीदरम्यान जागा वाटप, महागठबंधनातील पक्षाशी संबंध कसे ठेवावेत, कोणत्या जागांवर किती उमेदवार द्यायचे, कसे द्यायचे, कोणते उमेदवार द्यायचे अशा अनेक महत्त्वाच्या निर्णयांचा संदेश किंवा सल्ला संजय यादव यांनी तेजस्वी यादवांना दिला होता आणि तसेच निर्णय तेजस्वी यादवांनी घेतले असं देखील बोललं जातं. मात्र पक्षातील काही कार्यकर्त्यांचं मतही वेगळं आहे. असा आरोप होतो की संजय यादव हे हरियाणातील असून त्यांना बिहारच्या राजकारणाची फारशी जवळून ओळख नाहीये, तरीही त्यांच्या सल्ल्यावर निर्णय घेतले जातात आणि तेच तेजस्वी यादव यांच्यासाठी धोकादायक ठरते आणि हेच संजय यादव कुटुंबाच्या फुटीतील कारण देखील ठरतायत. याचप्रमाणे रमीज यांच्याही बाबतीत अशीच चर्चा आहे. रमीज हे प्रामुख्याने तेजस्वी यादव यांचं सोशल मीडिया हँडल पाहतात असंही सांगितलं जातं आणि त्यांची ओळख ही तेजस्वींच्या क्रिकेटच्या काळातच झाली असल्याचं म्हटलं जाते. आता रोहिणी आचार्य यांनी या दोघांवर अर्थात संजय यादव आणि रमीज यांच्यावर ते कुटुंबावर कसा प्रभाव टाकतात, तेजस्वी यादव त्यांचं ऐकून कसं वागतात असे अनेक आरोप केलेत. सध्या तरी अजून कोणतं ट्विट आलेलं नाहीये, पण या सगळ्या वादावर तेजस्वी यादव, रमीज किंवा संजय यादव यांचे अजूनही कोणती प्रतिक्रिया हा व्हिडिओ बनवेपर्यंत आलेली नाहीये. पण एवढं स्पष्ट झाले की सध्या बिहारच्या राजकारणात लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबातील जो अंतर्गत वाद आहे तो सर्वाधिक चर्चेचा विषय ठरतोय. सत्ताधारी पक्ष देखील हा मुद्दा उचलून धरतात, ज्यामुळे यादव कुटुंबाची चर्चा मोठ्या प्रमाणात होते, टीका टिप्पणी मोठ्या प्रमाणात होते. मात्र या सगळ्या कलहावर रोहिणी आचार्य यांनी केलेल्या आरोपांवर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.